शहरातील नव्याने उदयास आलेल्या वस्तीत विद्युत पुरवठा देण्यात यावे, tipu sultan सेनेची मागणी. karanja शहरातील नव्याने उदयास आलेल्या वस्तीत विद्युत पुरवठा देण्यात यावा या मागणीसाठी tipu sultan सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष अब्दुल राजिक अब्दुल अजीम यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी karanja शाखेचे उपकार्यकारी अभियंता राजपूत साहेब यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनात असे म्हटले आहे की karanja शहरातील नव्याने उदयास आलेल्या रहिवासी वस्ती म्हणजेच गांधीनगर, पटेलनगर, साटोटेनगर या परिसरात गोरगरीब लोक राहत असून या लोकांना अंधाराचा सामना करावा लागत आहे. सदर परिसरात कुठल्याही प्रकारचे विद्युत कनेक्शन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून देण्यात आलेले नाही. या परिसरात डीपी बसविणे अत्यावश्यक आहे. या परिसरालगत शेती असल्याने या परिसरात रात्री बेरात्री सरपटणारे प्राणी, साप, विंचू यांच्या वास्तव जास्त प्रमाणात असल्याने जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर ठिकाणावरील गोरगरीब लोकांना उजेडात आणण्याकरता आपल्या स्तरावरून योग्य ते प्रयत्न करावे व त्यांना विद्युत कनेक्शन उपलब्ध करून द्यावे असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी tipu sultan सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष अब्दुल राजिक अब्दुल अजीम, कृष्णभाऊ इंगळे, वायस शहा, मोहम्मद शहा, शफीक भाई, ईश्वर भाऊ, अमोल भाऊ, याकूब भाई यांच्यासह मोठ्या संख्येने सदर परिसरातील नागरिक उपस्थित होते.